मित्रांनो नमस्कार. आज आपण आलो अकलूज नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 13मध्ये इथं उमेदवार आहेत अजित विश्वासराव तोरसकर. मित्रांनो, आपल्या माहितीसाठी की अजित विश्वासराव तोरसकर हे मोहिते पाटील गटाचे कट्टर समर्थक असणारे एक कार्यकर्ते होते. पण अशी काय घटना घडली की त्यांना प्रभाग क्रमांक 13मधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करावा लागला. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, आपल्याबरोबर ते आहेत. तर वस्ताद, मला सांगा, तुम्ही शिवरत्न मोहिते पाटील गटाचे तुम्ही कट्टर कार्यकर्ते समर्थक होता. या निवडणुकीमध्ये असं काय घडलं की तुम्ही या निवडणुकीत उमेदवारी अर्ज म्हणून अपक्ष दाखल केलेला आहे? असं काय तुमच्याबरोबर घडलं होतं?
सांगण्याचा उद्दिष्ट एकच आहे की आमच्या आजोबापासनं बापापासनं आमचं आयुष्य 3 पिढ्या मोहिते पाटलाशी आम्ही एकनिष्ठ राहिलो, सगळ्या गोष्टी झाल्या. पण काही वैचारिक विरोध आहे की त्यांचं बाबा आम्हाला आमचे जे ह्या भागाची गोरगरीब जनता आहे, म्हणजे एक सामान्य मोलमजूर समाज जास्त आहे, गवंडी काम, कुठे दवाखान्यात काम, मेडिकल, कापड दुकानात कामाला, काही अशा गोष्टीच्या होत्या. मुलांची कामाची समस्या आहे, काही मुलं फिरते ती गवंडी काम, परत दारूच्या व्यसनी जाते ती, ह्याच्या व्यसनी जाते ती. त्याच्यामुळं काय झालं आहे, सगळ्या गोष्टीतनं आमच्याकडं कुणाचं लक्ष नाही. प्रत्येक पंचवार्षिकला इलेक्शन आलं की मी हे काम करतो, मी ते काम करतो, तुमच्या मुलांची कामाची यादी द्या, हे करा. आणि सगळ्यात मोठी समस्या अशी की ही गावठाण जवळजवळ 20-25 वर्ष झालं मंजूर झालं होतं. ह्या गावठाणाचा एकच इतिहास होता की बाबा जे वाटाच्या कडेला सयाजीराजेनगर म्हणून एक प्लॉटिंग पडलं होतं, त्या वाटाच्या कडेला ज्या राहणाऱ्या माणसांना म्हणजे ठराविक एक 10-15 घरं होते की त्यांना हे फुकाट द्यावं, त्यांनी इथनं निघले म्हणून. ह्यांच्या फुकाट दिलं काय त्यांनी बाबा अमाऊंट घेतली, काय पैसे घेतलं, पण अजूनपर्यंत त्यांच्या नावावर जागा झाली नाही. त्या जागा झाली नाही. मी माझ्याकडं 10 वर्ष ग्रामपंचायत असताना मी तांबोळी मॅडम म्हणून सरपंच होत्या. मग त्यावेळेस ज्यावेळेस सरपंच असल्याने काय झाले की जागा नावावर नसल्यामुळे त्यांना लाईटचं कनेक्शनचा दाखला द्यायचा ना, हरकत दाखला ग्रामपंचायत द्यायचा होता, म्हणून NOC मिळायची होती.
NOC.
पण तांबोळी मॅडम आमचे कट्टर आमचे वडीलधारी माणूस बलभीम शिंदे ह्यांनी आम्ही विचार केला की लहान मुलं आहे ते विचुकाट्याचं असतं, सापाचं असतं, जरा ग्रामीण भागातलं आहे, ह्यांना करून बाबा आम्ही त्यावेळेस सगळ्याला ना विचार करता नियमबाह्य काम करून आम्ही इथं दाखलं दिलं, तेव्हा इथं लाईट आली, परत रोडची कामं झाली, गटरीची कामं झाली. म्हणजे असं एक सामान्य माणसाचा एक वैचारिक विरोध आहे माझा.
बरं, मला एक सांगा, तुम्ही प्रभाग क्रमांक 12मधून बी अपक्ष म्हणून उमेदवार भरलेला आहे आणि 13मधून बी भरलेला आहे. उमेदवारी अर्ज तर तुम्ही आता भरलेला आहे. आता उमेदवारी अर्ज काढून घेण्याचे साठी 1-2 दिवस राहिलेले आहेत. मग त्या दरम्यान असं काय घडल काय तुमच्याकडून की तुम्ही कुठल्या तरी एका प्रभागात तुमची उमेदवारी अर्ज ठेवचाल किंवा दोन्ही प्रभागातून तुम्ही लढणार आहे?
माझे 13मध्ये माझा उमेदवारी अर्ज नाही. 13मध्ये म्हणजे माझे जे गोरगरीब जनतेतले म्हणजे जे बाबा कुठं ड्रायव्हिंग करतं आहे, कोण ट्रॅक्टरचं काम करतं आहे, लोकांची शेती करून उपजीविका करतं आहे, ही माझे उमेदवार आहेत इथं. आणि उमेदवार आहेत माझे, अपक्ष उमेदवार आहेत. आणि 12मधून माझी उमेदवारी आहे का, आणि 12मध्ये बी माझे 2 उमेदवार आहेत. त्याचा पुढचा विचार करून लोकांशी जनतेशी बाबा चर्चा करून सगळ्या ग्रुपशी हे करून काय पुढं काढून घ्यायचं का नाही घ्यायचं, विचार लढायचं का काय करायचं, चर्चा करून ठरवू.
मला एक सांगा, हा अपक्ष उमेदवारी अर्ज भरताना मोहिते पाटलांशी तुमची काही चर्चा झाली होती का, किंवा आता काय तुमची चर्चा चालू आहे का? आमच्या टाइम्स 9च्या प्रेक्षकासाठी ते महत्त्वाचं आहे.
नाही, वेळोवेळी निरोप आले, हे आले, सगळे आले, बाबा या बसा कुठं तर मिटू. पण काय ठराविक विशिष्ट काय होतं की 4-5 जणांनी जायचं, त्यांचे त्यांनी नावं सांगायची, त्यांचा एक 10 दिवस त्यांचा गोंधळ दाखवायचा, त्यांच्या आधीच उमेदवारी फिक्स झालेली असती. परत म्हणायचं तू एवढ्या वेळ थांब, तेवढ्या वेळ दिवस थांब, बघू आपण ह्याला दे त्याला दे, ह्या गोष्टीचा विचार असतो.
मला एक सांगा, अजून एक तुम्हाला असं तुम्ही प्रभाग क्रमांक 13मधील मतदारांना असं काय आव्हान करचाल की ते तुमच्या पाठीशी राहतील किंवा असं या निवडणुकीत या प्रभाग क्रमांक 13मध्ये काय घडेल?
तुमच्या मीडियाच्या माध्यमातून तुम्ही इथं विचारू शकताय मी ह्या जनतेसाठी काय केले आणि काय नाही केलं. मी सांगण्यापेक्षा मी काय केलं हे सांगायचं आहे. आमच्यात काही बाबा गोरगरीब आहे, पारधी समाज आहे, RPI गट आहे, मातंग समाज आहे, सगळ्या समाजाचे जे बहुजनाचे आहे, सगळ्या गोष्टी आहेत. परत मुस्लिम समाज आहे. मुस्लिम समाजाचा थोडा विषय असा होता की एक आमच्या मस्जिदीचं काम एक 2-3 वर्षापूर्वी चालू केलं होतं. मग ते काम चालू केल्यानंतर काही समाजसंकटाने की जातीय तिढा निर्माण करून काय केलं, ते काम बंद पडलं, परमिशन नाही, तुम्ही इथं करू नका, ते करू नका. कसं आहे परत त्यांना काय नमाजासाठी ह्याच्यासाठी त्यांना अकलूजला जायला लागत होतं. इथं मुस्लिम संख्या बी 300-400 मतदान आहे इथं, सोय व्हावं अशी इच्छा होती. कारण ही काय म्हणजे ही मुस्लिम समाज काय जातीवादी नाही काय नाही, लोकांच्या रानात जाऊन शेतात जाऊन मंजूर करणारा आहे, दवाखान्यात कामाला आहे ती, ह्या गोष्टी ज्या होतं म्हणजे प्रत्येकाचा विचार एक को भावनेने ह्या गोष्टी केलेल्या आहेत त्या. आणि
याच्या व्यतिरिक्त आणखी तुम्ही माळेवाडी किंवा अकलूज येथील मतदारांना काय आवाहन करचाल?
काय नाही सर, आता तुम्ही बघताय महाराष्ट्रात काय झालं, एका पक्षाचं दोन दोन पक्ष झाले तर चार चार पक्ष झाले तर प्रत्येकाचा खंदील घेऊन पळतो या. कुणाचा दिवा लागतोय, कुणाचा इज्जत लागतोय. जे ग्राउंड लेवल आहे, हे काय आमदार खासदारकीचं इलेक्शन नाही, जे ग्राउंड लेवल आहे, जे घराघरात माहिती आहे त्याला कळणार आहे.
बरं, अशी एक काय घटना घडेल काय आमच्या टाइम्स नाईनच्या प्रेक्षकांना सांगा की अशी काय घटना घडेल काय की प्रभाग क्रमांक 12 मधून म्हणा किंवा प्रभाग क्रमांक 13मधून तुमचा कुठल्या प्रभागात तुमचा उमेदवारी अर्ज राहील?
ती काय सांगू शकत नाही. हे सगळ्यांचे आमच्या गोरगरीब जनतेशी बोलून आम्ही आमचा आमचा वैयक्तिक निर्णय लगे लगे तुम्हाला आम्ही बोलू शकत नाही.
तर मित्रांनो, आपण पाहिलं आपल्याबरोबर होते मोहिते पाटील गटाचे पूर्वाश्रमीचे कट्टर समर्थक अजित विश्वासराव तोरसकर. ते कट्टर समर्थक शिवरत्न येथील मोहिते पाटील गटाचे असून देखील या अकलूज नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये असं काहीतरी घडलेलं आहे, एक वैचारिक मतभेद त्यांचं मोहिते पाटील परिवारशी झालेले आपल्याला दिसत आहेत. अशा आणि अनेक बातम्या आपण टाइम्स नाईनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोतच. ही बातमी आपल्याला कशी वाटली यासाठी आमच्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Times 9 न्यूजसाठी संपादक नौशाद मुलानीसह मी आमिर मोहोळकर, अकलूज.